रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण काल खोपोलीत आले होते. भाजप, शिवसेना, RPI, Rasap यांच्या महायुतीची काल पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला आहे. ह्या मेळाव्यामध्ये पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय मसूरकर यांचं नाव घेऊन ते शिवसेनेच्या बारणेंना मदत करतील, खरं तर त्यांचं कौतुक केलेलं आहे. नेमकं ह्या सगळ्या कालच्या वक्तव्यानंतर खोपोली शहरामध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे. चर्चेला एक उधाण आलेलं आहे. नेमकं ह्या सगळ्या वाक्याचा अर्थ काय पालकमंत्र्यांच्या? नेमकं ह्याच वेळी पालकमंत्र्यांनी हा सर्जिकल स्ट्राईक तर केला नाही ना? आपल्यासोबत आहेत खोपोली शहरातले ज्येष्ठ पत्रकार नितीन भावे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं पालकमंत्र्यांचा या शब्दाचा अर्थ काय, आगामी काळात ह्या वक्तव्याचे काय परिणाम मावळच्या लोकसभेत होतील. मला सांगा, काय नेमकं ह्या वाक्याचा अर्थ पकडावा, काय तुम्ही अन्वयार्थ काढता, ह्या वक्तव्याचा नेमकं काय अर्थ निघू शकतो?
अमोलजी, आता जसजसं लोकसभा निवडणुकीची तारीख जवळ येत चालली तसतसं आता हे राजकीय आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी आता जोर पकडायला लागल्या. काल पालकमंत्री खोपोलीत आले होते. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्ताजीराव मसूरकर यांना वगळून खोपोलीतलं राजकारण होणार नाही आणि म्हणून त्यांचं असलेलं राजकीय वजन आणि या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर त्यांच्यावर दिलेली महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादीची सरचिटणीस पदाची जबाबदारी या सगळ्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये त्यांना कुठेतरी महत्त्व आलेलं आहे आणि म्हणूनच पालकमंत्र्यांनी मला असं वाटतं की त्यांचा या ठिकाणी उल्लेख केला. पण आपण जर काही 8-10 दिवस अगोदर मागे गेलो, 15 दिवस अगोदर मागे गेलो तर मला असं वाटतं कर्जतला काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीतला प्रमुख घटक पक्ष शेकाप पक्ष, त्यांच्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक होती. <clears throat> त्यामध्ये त्यांच्या पक्षाचे नेते असतील भाई जयंत पाटील, त्यांनी मसूरकरांच्यावर आणि त्यांच्या एकंदरच सगळ्या जे KTSP मंडळ आणि नगरपालिकेतलं राजकारण आहे त्याच्यावर सडकून टीका केली होती आणि त्यामुळे काहीशी नाराजी खोपोलीच्या राष्ट्रवादी आणि मसूरकर समर्थकांमध्ये होती. त्याच्यानंतर दत्ताजीरावांनी लगेच त्याचा लागलीच खुलासाही केला होता, परंतु KTSPच्या बाबतीतला तो खुलासा होता आणि नंतर त्यांनी असं सांगितलं की मी 29 एप्रिलनंतर याच्या बाबतीत बोलेन. कालचं जो पालकमंत्र्यांनी जे मसूरकरांवरती स्तुतीसुमनं उधळली, मला असं वाटतं कुठेतरी याचा राष्ट्रवादी आघाडीतल्या नेत्यांनी चिंतन करायचा विषय आहे. कारण की स्वतःच्या पक्षातले नेते असतील ते जर का टीका करत असतील आणि विरोधी पक्षातले उमेदवार असतील ते जर का चुचकारत असतील तर कुठेतरी मसूरकरांचे कार्यकर्ते असतील किंवा स्वतः मसूरकर असतील यांचं महत्त्व तर निश्चित वाढतंच आहे, परंतु या लोकसभा निवडणुकीमध्ये याचं कुठे काही गणित बिघडणार नाही ना, याची मात्र काळजी घ्यायला लागेल. मसूरकरांचे आणि शरद पवारांचे संबंध हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत आणि मसूरकरही त्या पक्षाच्या उमेदवाराचं काम जोराने करताच आहेत, परंतु त्यांच्या या वेगाला कुठे खीळ बसणार नाही ना, अशी खबरदारी त्यांच्याच आघाडीतल्या यांनी घ्यायला पाहिजे. परंतु जसं युद्धामध्ये युद्धनीती असते तसं ही निवडणूक हे सुद्धा एक युद्धच मानलं जातं आणि ही निवडणूक रणनीती आहे त्याचाच एक भाग म्हणून पालकमंत्र्यांनी मला वाटतं कालचं जे वक्तव्य केलं होतं की मसूरकर हा खूप चांगला माणूस आहे, त्यांची माझी भेट झाली होती आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लहानपणापासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते आणि त्यामुळे कुठेतरी ती देशभक्ती आणि त्यांच्यातलं जे एकंदर सगळे जे गुण असतील त्याची पालकमंत्र्यांनी त्याची उजळणी केली कालच्या कार्यक्रमामध्ये. मला असं वाटतं की हा एक युद्धनीतीचा भाग आहे, अशा पद्धतीने त्याकडे बघायला पाहिजे.
बदलापूरला राष्ट्रवादीकडून लक्ष्मण जगताप असो किंवा प्रशांत यांच्याविषयी अशा चर्चा होत्या, ते राष्ट्रवादी उमेदवाराला मदत करतील, असाच काही तो हा स्ट्रॅटेजीचा भाग आहे का?
डेफिनेटली, म्हणजे जसं गेल्या 3-4 दिवसापासून ह्या अशा वावड्या उठत होत्या की पवारसाहेबांनी ठाकूर पितापुत्रांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर 2-3 दिवस सलग वर्तमानपत्रात बातम्या होत्या, प्रशांत शेठ ठाकूर यांनी त्याचे खुलासाही केले होते. पण मग राष्ट्रवादीकडनं जर का हेतुपुरस्सर अशा भाजप संदर्भातल्या बातम्या जर का हे केल्या जात असतील तर आम्ही त्या बाबतीत कुठे कमी नाही, आम्ही त्या बाबतीत तुमच्यामध्ये असा संभ्रम निर्माण करण्यासाठी असे वक्तव्य हा सगळा मी म्हणलं मगाशी तसं की हा एक निवडणूक रणनीतीचा एक भाग असतो, त्या अर्थाने त्यांचं पालकमंत्र्यांचं एक विधान हे असू शकेल.
हे होते नितीन भावे, ज्यांनी सांगितलं की आगामी काळात राष्ट्रवादीला खऱ्या अर्थानं चिंतन करायची गरज आहे.